मंडळी नमस्कार. आयुष्यात रोजचा दिवस काहीतरी नवीन अनुभव देत असतो. माणूस शेवटच्या श्वासापर्यंत काही ना काहीतरी शिकत चाललेला आहे. प्रत्येक जण रात्रंदिवस पैसे मिळवण्याकरता धडपडतोय. प्रत्येकाचे पैसे मिळवण्याचे मार्ग वेगवेगळे असू शकतात, पण शेवट हा पोटासाठी दोन घास कमवण्यासाठीच होतो. कोण लाखात कमावतो तर कोण हजारात, पण लाखात कमावणारा समाधान नाही, तर कमीत कमी कमवून सुद्धा जो कुटुंबासोबत बसून दोन घास खातो तो खरा समाधानी असतो. मंडळी, पैसा म्हणजे आयुष्य नाही, तर मिळवलेल्या पैशात समाधानी आयुष्य कोण जगतो हे खूप महत्वाचं आहे. थोडं स्वतःसाठी पण जगा, नाहीतर आयुष्य निघून गेलं पण कळणार नाही. जगद्गुरु तुकोबा सावध करतात, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. रोजचा दिवस हा शेवटचाच आहे असं समजून जगाल तर आनंदी राहाल, नाहीतर उद्याच्या भविष्याच्या काळजीत आजचा आनंद आजचा आनंदी क्षण हरवून बसाल, कारण आयुष्याला वन्समोअर नाही. रामकृष्ण हरी.